नांदगाव आगारातील एसटी प्रशासनाच्या दुर्लक्षाचा कळस. नासिकडे जाणारी धावती एसटी बस म्हसोबा बारीत बंद. एसटी हे सर्वसामान्य प्रवाशांचा आधार असलेले प्रवासाचे साधन आहे. त्यामुळे त्यांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी राज्य परिवहन सेवा मजबूत करण्याची आवश्यकता आहे. सुरक्षित प्रवासाची हमी देणारी एसटी बस आता प्रवाशांसाठी धोकादायक ठरत आहे. नाशिकच्या नांदगाव आगाराची बस क्रमांक एम एच अकरा बी एल त्र्याण्णव तीस नांदगाव ब्राह्मणवाडी नाशिक ही गाडी नांदगावहून नाशिककडे जात असताना म्हसोबा बारीत गाडीचे क्लच फेल झाल्याने गाडी बंद पडली असून प्रवाशांना व शाळेतील विद्यार्थ्यांना काही काळ ताटकळत बसावे लागले. नादुरुस्त असलेल्या एसटी बसकडे महामंडळाच्या दुर्लक्षाची भर पडली आहे. परंतु बहुतांशी नादुरुस्त बस रस्त्यावर धावत असल्याने प्रवाशांच्या जीवाशी खेळ करीत असल्याचे चित्र आहे. प्रवाशांची गैरसोय नको म्हणून एसटी महामंडळाकडून सेवा दिली जात आहे. मात्र नांदगाव आगारातील बसगाड्यांची अत्यंत दुर्दशा झालेली आहे. प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने ही बाब गंभीर असतानाही महामंडळाकडून मात्र दुर्लक्षच केले जात आहे. मात्र तरीही त्यातून प्रवासी वाहतूक सुरू आहे. अनेकदा महामंडळाच्या बसेस रस्त्यात बंद पडताना दिसून येत आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon.
म- ज्या डे नांदगाव डेपोच्या गाड्या एकदम भंगार मधल्या भंगार. मी स्वतःचा अनुभव सांगतोय की चार दिवस वेळेला मी गाडी फेल, माझ्याजवळ काय वेळेला साहित्य असतं, हो ठिकठिकाणी उतरायचं, बसायचं, चढायचं, काय करायचं? हा कुठेही गाड्या फेल होता. काय अं, लावलेलं आहे, पब्लिकला हैराण करता. एककडे पाहता बा- महिलांना पन्नास टक्के आरक्षण देत आहे, पन्नास टक्के सूट देत आहे, दुसरीकडे जेंट्स भाडं वाढवून दिलेलं आहे. हा काय नाटकं आहे ते मंडळाचे, काय समजायला तयार नाही.
कुठून आले तुम्ही?
नांदगावहून आलेलो आहे मी, नांदगाव साखरहून राहतो मी.
कुठं कुठं चालले होते?
मी नाशिकला चाललेलो आहे.
बरं.